नमस्कार, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher शेतकरी मित्रांनो, आज धना मेथीची आवक काय झालेली ते पाहणार आहेत. सगळीकडे पाऊस झाल्यामुळं आज आवक सर्वात कमी झालेली आहे आणि त्यामुळं आज भाडे आज धना मेथी शेपूची आवक एकदम डाऊन झालेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, तसेच आपले व्हिडिओ लो बाकीच्या लोकांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तसेच आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, थोड्या वेळा लिल लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
चोवीसशे चोवीस चोवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी हा पंचवीस एकावन्न साठ पंचवीस साठ सत्तर ऐंशी नव्वद सव्वीसशे अकरा एकावन्न साठ सव्वीस साठ सत्तावीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे
सत्तावीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी अशोक धना आहे.
ऐंशी तेवीसशे पंचवीसशे अकरा सत्तावीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे
सत्तावीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोक धना आहे.
तेहतीसशे चौतीसशे एकावन्न पस्तीसशे एकावन्न छत्तीसशे अकरा एकावन्न साठ सदोतीसशे अकरा एकावन्न साठ अडतीसशे अकरा एकोणचाळीसशे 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 एकोणचाळीसशे
एकोणचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
दोन हजार एक अकरा अकरा एकावन्न साठ एकवीसशे अकरा अकरा एकावन्न एकावन्न एकवीस एकावन्न एकवीस एकावन्न एकवीस एकावन्न
अहो पंचवीस अहो सत्तर अहो पंचवीस
एकवीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा सत्तावीसशे अकरा एकावन्न साठ अठ्ठावीसशे अकरा एकावन्न एकोणतीसशे अकरा एकावन्न साठ एकोणतीस साठ तीन हजार एक अकरा एकावन्न बत्तीसशे अकरा एकावन्न साठ बत्तीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर तेहतीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी चौतीसशे चौतीस एकावन्न
मामाला दे आमच्या. मामाला दे आमच्या. लवडू.
पस्तीस.
पस्तीसशे छत्तीसशे एकावन्न सदतीसशे अकरा सदोतीस अकरा सदतीस
एकावन्न.
सदोतीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोक धना आहे.
एक दोन हजार एक अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक बावीस एकावन्न साठ तेवीसशे एक तेवीस एकावन्न साठ तेवीस साठ तेवीस साठ
तेवीस साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोक धना आहे.
सोळाशे सतराशे अठराशे एक अठराशे एक पंचवीस एकावन्न एकोणीसशे एक दोन हजार एक अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक तेवीसशे एक अकरा तेवीस अकरा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी चोवीसशे एक.
अठराशे एकावन्न अकरा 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 साठ ऐंशी
अकरा.
अकरा अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा संतोष पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर पंचवीस एक पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी सव्वीस एक सव्वीस एकावन्न साठ सत्तावीस एक सत्तावीस एकावन्न अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक
अठ्ठावीसशे एक रुपया मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस.
बत्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
अकरा एकोणीसशे एक दोन हजार एक एकवीसशे एक बावीसशे तेवीसशे एक चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीस चोवीस
चोवीस चोवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
अठराशे दोन हजार एक एकवीसशे एक बावीसशे तेवीसशे तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीसशे.
तेवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे.
अठराशे एक एकावन्न एकावन्न अठरा एकावन्न साठ अठरा साठ सत्तर सत्तर एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक.
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे.
एक अठराशे एक दोन हजार एक अकरा एकवीसशे एक एकवीसशे एक अकरा एकावन्न साठ बावीसशे एक बावीस एकावन्न तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीस एकावन्न पंचवीसशे एक एकावन्न एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न.
पंचवीस एकावन्न धन्याचा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
ऐंशी नव्वद नव्वद पंचवीस नव्वद पंचवीस नव्वद.
पंचवीस नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीस नव्वद पंचवीस नव्वद सव्वीसशे एक सव्वीसशे एक अकरा एकावन्न सव्वीस एकावन्न साठ सत्तावीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तावीस साठ.
एक्कावन्न करा, किती पण होऊ द्या, टाका. सत्तावीसशे टाका. एक्कावन्न टाका. आता द्या.
सत्तावीस साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
बघायची त्या.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलवर आपण दररोज धना, मेथी, शेपू याचे भाजीपाल्याचे अपडेट देत असतो. तर मित्रांनो, सर्वत्र पाऊस झाल्यामुळं आज आवक मार्केटला कमी आहे. तर मित्रांनो, आज धना, मेथीचे आणि शेपूचे काय बाजारभाव झाले हे पाहणार आहोत. तर आज धन्याचा बाजारभाव हायेस्ट चार हजारापर्यंत गेलेला आहे आणि मेथीचा बाजारभाव हायेस्ट तीन हजार ते पस्तीस पस्तीसशे रुपयापर्यंत शंभर जुड्यांना गेलेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल पाहत राहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच आपले व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.